तो तो का, काल राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब देवेंद्रजी मी स्वतः चीफ सेक्रेटरी आणि बाकीचे अधिकारी अशा अनेकांचे काही लोकप्रतिनिधी पण होते ह्या सगळ्यांच्या बरोबर जुन्या पेन्शनच्या बद्दल मीटिंग झाली वेगवेगळ्या वेग संघटनेचे कामगार नेते देखील त्याच्यामध्ये हजर होते आणि आम्ही अतिशय समजावून त्यांना सांगितलं की हे सरकार आता जी तीन लोकांची कमिटी केलेली होती त्यांचा अहवाल आलेला आहे तो अहवाल आपल्याला मिळालेला आप आहे तो अहवालाच्या बद्दल फायनान्स एसीएस फायनान्स चीफ सेक्रेटरी असे तिघं चौघ बसून कामगार लिडरांच्या बरोबर त्या ठिकाणी चर्चा करा ह्याच्यात आम्ही तिघांनी त्यांना सांगितलं की आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये पेन्शन द्यायची तुम्हालाही माहिती असेल सभागृहामध्ये दे देखील मी देवेंद्रांनी सांगितलं मी तर उलट सांगितलं की केंद्र सरकारचं काही ह्याच्याबद्दल अभ्यास चालू आहे त्यांनी पण समिती नेमलेली आहे परंतु त्याच्याशी हे लिंकअप आम्हाला करायचं नाही परंतु ते जर आलं तर ते पण आपण पाहूया यांचाही जो काही अहवाल आलेला आहे तोही त्या ठिकाणी तपासूया आणि आपल्या कर्मचाऱ्यांचा आपल्या अधिकाऱ्यांचं पेन्शनच्या बाबतीमध्ये जो काही योग्य निर्णय असेल तो त्या ठिकाणी घेतला जाईल त्यांनी सांगितलं की आम्हाला ते पाहिजे मी त्यांना मागे सभागृहात सांगितलेलं होतं की विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी महायुतीचं सरकार याबद्दलचा निश्चितपणे सकारात्मक निर्णय घेईल हे काल पण आम्ही त्यांना सांगितलं परंतु ते म्हणलं नाही आता किती दिवस झाले म्हणलं हे जी अंमलबजावणी तसं बघितलं तर दोन हजार एकतीस का बत्तीसपासून होणार आहे तोपर्यंत तर अंमलबजावणी सुरू होण्याचा प्रश्नच होत नाही तरी ते म्हणले की आम्हाला मार्ग काढून द्या तो मार्ग काढत असताना चार ते पाच प्रश्न हे त्यांचे मुख्यमंत्र्यांनी तिथं त्यांना शब्द दिला की आम्ही आम्ही तुमचे सोडून देतो त्याच्यामध्ये दे एक जुन्या शिक्षकांचं बघा दोन हजार पाचच्या आधी शिक्षक शिक्षक सेवक म्हणून लागलेले होते आणि नंतर ते परमनंट झाले त्याच्यामुळे ते त्याच्यात ते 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 बसले नाही अशी काहीतरी ते ते पंचवीस हजाराची संख्या होती त्या लोकांचा प्रश्न मुख्यमंत्री महोदयांनी सोडवला इतर पण त्यांचे दोन तीन चार प्रश्न होते ते पण सोडवले आणि तरी त्यांनी भूमिका घेतली की बाबा आम्हाला तुम्ही शब्द द्या किती कधीपर्यंत होईल शेवटी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की येणाऱ्या अर्थसंकल्पाच्यापर्यंत आम्ही याबद्दलचा निर्णय शंभर टक्के घेऊ असं सांगितलं आणि मग नंतर ती मिटिंग उठली आणि त्यावेळेस त्यांनी आवाहन केलं आम्ही सगळ्यांनी आवाहन केलं की आता जास्त ताणून न धरता आजच्या संपाच्या बाबतीमध्ये देखील सगळ्यांनी टोकाची भूमिका नये कारण सरकार तसं बघितलं तर पत्रकार मित्रांनो तुम्ही काल एक बातमी पण वाचली असेल आरबीआयनी एक सगळ्या राज्यांना कळवलं अर्थात आरबीआयला काय कळवायचं तो आरबीआयचा अधिकारी राज्याला काय निर्णय घ्यायचा तो पूर्णपणे त्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा आणि मंत्रिमंडळाचा अधिकार आहे आणि तशा पद्धतीनं काल एकनाथराव शिंदे यांनी फार पॉझिटिव्ह भूमिका तिथं घेतलेली होती आम्ही सगळ्यांनी पाहिली आणि त्याला आम्ही पण सगळ्यांनी सपोर्ट दिला उद्या दिल्लीमध्ये दिल्ली उद्या सोळा तारीख ना पंधरा पंधरा तारखेला काल आम्ही अमित भाईंना भेटलो काल आम्हाला भोपाळला तिथल्या डॉक्टर यादवांच्या मुख्यमंत्री आणि दोघांच्या उपमुख्यमंत्र्यांशी शपथविधीच्या कार्यक्रमाला आम्ही तिघही गेलो होतो त्यावेळेस सध्या राज्यामध्ये निर्माण झालेला कांदा प्रश्न दुसरा राज्यामध्ये निर्माण झालेला इथेनॉल प्रश्न असे तीन एक प्रश्न जे काही महत्वाचे आहेत हा दुधाच्या प्रश्नाच्या संदर्भात जोपर्यंत पावडर दुधाची ही एक्सपोर्ट होत नाही आणि त्याच्यामध्ये केंद्र सरकारनी जर हस्तक्षेप करून काही निर्णय घेतला तर त्याचा फायदा देशातल्या सगळ्याच दूध उत्पादकांना होईल म्हणून तो एक विषय आम्ही घेतलेला आहे असे तीन चार विषय घेऊन आम्ही काल बोलताना मात्र अमित बहिशी मी मुख्यमंत्री आणि देवेंद्रजी असं बोललो की आम्हाला जास्त करून इथेनॉल आणि कांद्याच्या प्रश्नाच्या संदर्भात तुमची वेगळी भेट पाहिजे तर ते म्हणाले की उद्याच्याला तुम्ही या म्हणजे पंधरा तारखेला या तर पंधरा तारखेला आम्ही त्या ठिकाणी जातोय ते पंधरा ना ते पंधरा सोळाला तिथं आहेत ते म्हणले पंधराला या किंवा सोळाला या तर तुम्हालाही माहिती आहे की आज गुरुवार ना हा सोळा तारखेला आपला अधिवेशनाचा आठवड्यातला शेवटचा दिवस असतो आणि नंतर अशासकीय कामकाज असतं आम्ही साधारण टेंटेटिव्ह आत्ता असं ठरवलेलं आहे की सहा वाजेपर्यंत जर कामकाज संपलं तर त्याच्यानंतर दिल्ली दिल्लीला जायचं दिल्लीला रात्री नऊ किंवा दहा वाजताची वेळ देतो असं त्यांनी सांगितलेलं आहे बद्दल मी जी काही भूमिका तिथं मांडत होतो त्या भूमिकेचा विपर्यास करण्यात आलेला आहे काल रात्रीच मी प्रेस नोट त्याच्याबद्दल काढलेली आहे मी ट्विट त्याच्याबद्दल केलेलं आहे त्याच्यातनं आमच्यासारख्यानी बोलत असताना मी त्यांच्यामध्ये फार कुठं दिवा लावणार आहेत असा काहीतरी माझ्या तोंडातून शब्द गेला तर त्याचा खूप मोठा गाजावाजा करण्यात आला त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त केलेली आहे त्या संदर्भामध्ये माझी जी काही भूमिका आहे ती स्पष्टपणे मांडलेली आहे मी मागे सभागृहामध्ये दे देखील सांगितलं की चीफ सेक्रेटरीच्या अध्यक्षतेखाली राज्य सरकारने एक समिती केलेली होती आणि त्या समितीनं साधारण महाज्योतीमध्ये सारथीमध्ये बार्टीमध्ये ह्या वेगवेगळ्या ज्या काही आपल्या संस्था आहेत त्याच्यामध्ये किती किती विद्यार्थी विद्यार्थिनींना बाबा एमपीएससी मध्ये युपीएससी मध्ये आय एस आयपीएस वगैरे या सगळ्या गोष्टी ज्या काही आहेत ह्याच्यामध्ये कशा पद्धतीनं आपण संधी दिली गेली पाहिजे आपण डॉक्टरेटच्या संद। पीएचडीच्या संदर्भामध्ये काय भूमिका घेतली पाहिजे आता काय झालं पत्रकार मित्रांनो मला कुणालाही टीका टिप्पणी करायची नाही परंतु काही काहींनी पीएचडी हे जे काही राजकीय का नेते आहेत त्यांच्यावर पीएचडी चाललेली म्हणजे मी आता त्या राजकीय नेत्यांची नावं घेऊ घेत नाही परंतु राजकीय नेत्यांच्यावर पीएचडी करून पीएचडी हे खूप महत्वाचं अशा प्रकारचं शिक्षण आहे त्याबद्दल दुमत नाही त्याच्यामध्ये खूप अभ्यास करावा लागतो हेही आम्हाला मान्य आहे परंतु ते पीएचडी करत असताना तो विषय त्या पद्धतीचा पाहिजे त्या संदर्भामध्ये निश्चितपणे ती कमिटी माहिती आणि त्याच्या पद्धतीनं परमिशन देईल पण काहींचं म्हणणं की बाबा ठराविकच आता संख्या घातलेली आहे ती संख्या घालायला नको वगैरे वगैरे आता आमचा साधारण कल असा असतो काही लोकांनी पी एच डी व्हावं काही लोकांनी वेगवेगळ्या करिअर निवडावं काही लोकांना आता ह्याच्यामध्ये कौशल्य विकास कार्यक्रमामध्ये दे देखील वेगवेगळ्या प्रकारच्या अनेक नोकऱ्या त्या ठिकाणी मिळू शकतात ट्रेनिंग दिलं तर नोकऱ्या त्या ठिकाणी मिळू शकतात ते ट्रेनिंग त्यांना द्यावं मध्ये आम्हाला एक माहिती अशी मिळाली जर्मनीमध्ये जर्मन भाषा जर येत असेल तर प्लंबर फिटर वगैरे अशा प्रकारच्या कोर्स केलेल्यांना जर्मन भाषा मात्र आली पाहिजे जवळपास चार लाख मुलांची मुलींची तिथं गरज आहे तर त्याही संदर्भात आम्ही काही ठिकाणी जर्मन भाषेला म्हणजे जर्मन भाषा मुलांनी शिकावी म्हणून प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न करतो ज्या मुलांना परदेशामध्ये जाऊन तिथं नोकरी मिळवावी असं वाटत असेल मुलींना वाटत असेल तर त्यांनी तो पण त्याही संधीचा फायदा करून घ्यावा अशी साधारण आमची भूमिका आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही त्यांना सांगतो दा सरकारी कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावर कुठला पटलावर हा मागे कुठला अरे बाबा तो अहवाल लगेच पटलावर तो अहवाल आम्ही सरकार म्हणून आम्ही बघितलं पाहिजे ना त्याच्या संदर्भामध्ये आपण तो बघून त्याच्यानंतर आता कर्मचाऱ्यांनी त्यांची मागणी काय करावी हा त्यांचा अधिकार आहे पण नेहमीच राज्यकर्ते आणि कर्मचारी संघटना यांच्या अतिशय चांगले संबंध राहिले एक अपवाद मला आठवतोय त्यावेळेस मी राजकारणात नव्हतो परंतु वसंतदादा पाटील मुख्यमंत्री असताना बावन त्रेपन्न चौपन्न काहीतरी दिवस त्यावेळेसचा एक संप झालेला होता तेवढाच अपवाद हा साधारण पाहायला मिळतो मात्र नंतरच्या वेळेस थोडस पुढंमाग झालं परंतु वेळोवेळी मार्ग निघाले आणि त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये मार्ग त्याच्यामध्ये चा... शेवटी त्यांना चर्चा करावी लागेल आम्हाला चर्चा करावी लागेल आणि त्याच्यातनं मार्ग त्या ठिकाणी काढावा लागेल लागे काल लागे खरं लागे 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 तर एवढं व्यवस्थितपणे मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं होतं माझी तर कर्मचारी संघटनांना कर्मचाऱ्यांना त्याच्या संपामध्ये सहभागी झालेल्या सगळ्यांना विनंती आहे की बाबा तुम्ही हे संप मागे घ्या सरकार तुमच्या जुन्या पेन्शनच्या बाबतीमध्ये पॉझिटिव्ह आहे याबद्दल शब्द कालच मुख्यमंत्र्यांनी दिलेला आज लगेच तुम्ही काहीतरी नवीन टॅगलाईन चालू नका किंवा ब्रेकिंग न्यूज चालू नका आम्ही त्याच्यामध्ये व्यवस्थितपणे चर्चा करून मार्ग काढायचा प्रयत्न करू म्हणतात सरो सोडलं नाना काका बाबा कोण का अण्णा बापू कोण काय बोलतात त्याचं काय मला विचारतात त्यांना जे वाटतं ते विरोधी पक्षाचे आहेत ते काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आहेत त्यांना तसं बोलल्याशिवाय त्यांना गत्यंतर नाही ते कसं ना म्हणतील सरकार फार चांगलं चाललेलं आहे बरं का असं म्हणून त्यांना चालणार आहे का त्यांना त्यांचं तेन काम करायचंय आम्हाला सरकार चालवायचं काम करायचंय आम्हाला लोकांचे प्रश्न सोडवण्याचं काम करायचं असं आमचं चाललेलं आहे पुण्याच्या रुबी हॉस्पिटल संदर्भात आहे किडनी रॅकेट संदर्भात त्याच्याबद्दलची माहिती घेऊ असा बॅनर लागला की हे बॅनर लागला तुमचं काय मत आहे लगेच मत नाही त्याबद्दलची माहिती घेतली जाईल कधी कधी त्या बॅनरमध्ये तथ्यहीन बॅनर लागतात त्याचा काही नोंद पण घेण्याची गरज नसते पण हा बॅनर नोंद घेण्याची गरज आहे का नाही ते तपासून बघितलं जाईल आणि त्याच्यामध्ये काही तथ्य असेल तर लक्ष घातलं जाईल तथ्य नसेल तर सोडून दिलं आरोप केला राज्यमंत्रिमंडळ हे महाराष्ट्र देत नाही वित्त मंत्री आपल्याला तुम्हाला माहिती आहे मी स्वतः स्पष्ट सांगतो कालच्या पुरवणी मागण्यामध्ये सरकारनी निर्णय घेतलेला होता की सारथी पार्टी महाज्योती ह्या सगळ्या घटकांना पैसे द्यायचे आणि त्या पद्धतीनं काल तरतूद केली परवा तरतूद केली मंजूर झालेली आहे पैसे त्या ठिकाणी दिले जातील राज्यकर्ते कुणी असलं तरी असा भेदभाव करून त्या ठिकाणी चालत नाही काही भुजबळांचा गैरसमज झालेला असेल तर त्यांच्याशी चर्चा करून तो दूर केला जाईल त्यांच्या बोलण्यात तथ्य असेल तर दुरुस्त केलं जाईल बरोबर वर आहे त्याच्यात काही चुकलं